मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्याच आमदाराला चांगलंच सुनावलेलं आहे. आमदार अभिमन्यू पवार यांना चांगल्या शब्दात समज दिलेली आहे. लाडक्या बहिणींना प्रत्येक गोष्टीत आणू नका असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी भाजपच्याच आमदाराला याबाबत धारेवर धरलेलं आहे. राज्यात लाडक्या बहिणींची सर्वात मोठी समस्या ही अवैध दारू विक्री असल्याचं अभिमन्यू पवार यांनी सभागृहात म्हटलं आणि मुख्यमंत्री हे पवारांवर चांगलेच कडाडले. प्रत्येक गोष्टीमध्ये लाडक्या बहिणींना आणू नका असं यावेळेस त्यांना स्पष्ट सुनावण्यात आलं.
अध्यक्ष महोदय, आपण लाडक्या बहिणी म्हणतो, लाडक्या बहिणीचं दुःख जे काय असेल तर अवैध दारूवर आळा घालण्याचं दुःख आहे. अध्यक्ष महोदय, दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे. आपण बैठक घेतली, आपण निर्देश दिले एक्साईज डिपार्टमेंटला, फूड अँड ड्रग्सला, होम डिपार्टमेंटला. आपण अध्यक्षांनी अध्यक्षांनी निर्देश देऊन सुद्धा काय होत नसेल अध्यक्ष महोदय, तर हे चिंतेचा विषय आहे.
चला उत्तर घ्या, उत्तर घेऊया आता.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण निर्देश दिलेले आहेत तरी काय होत नाही, हा चिंतेचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, चिंतेचा विषय आहे.
ठीक आहे.
महोदय, पुन्हा सदस्यांना सांगतो, प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, लाडक्या बहिणीच्या विरोधात जाऊ नका, घरी बसावं लागेल. प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडक्या बहिणींचे पैसे चालूच राहतील, ती योजना सुरूच राहील. त्या योजनेला दुसऱ्या योजनेशी कंपेअर करता येत नाही, हे आपण लक्षात ठेवा.